अगं माय आवली जाकी तरी. अगं तुम्हाला कालपासून सांगून सांगून कटाळा आलाया. उद्या दिंडी यायची या लवकर. आता तुला लय खेळायचंय की माय म्हणा पावलन फिवलन उरकी जा जरा पट दिली न होत जा आरशाच्या समोरच सारखं आसन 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 कुठवर करावं ग ती.
अहो आई व्हायला की आई का गोल गोल फिरवायला लागला हो. थांबा की आई. झालं आई.
आता लय तुला काय काय खेळायचंय की म्हण तिथं जा मागून पुन्हा पालखीला वाट लावायला पुढे गेलेली मागून बघा आणि मागून दर्शन करा देवाचं.
तिला लय पावलं खेळायची तर फुगडी खेळायची तिला.
मग तीच म्हणलं की पावलं खेळायचे, फुगडी खेळायची, काय काय करायचं असंच का घरी बसून किती वाजायले तर? हा तुझं कवा उरकायचा इरल्यावर डोस काही
झालं झालं झालं. अहो आई, त्याला ताळ पाहिले की किती वेळ लागतोय एक तर केस असले आहेत तर.
बघा ही माणूस द्या दुपारा भिवून पळल की माय,
नाही पळत मी, चुकवी की.
नाहीतर काय हाया.
ही बघा आता चुकली.
मावशी, ए बाय मावशी,
आल्या गे माय ह्या कैलासनी. आई आता चांगलंच त्यांना भिडवी अशी, थांबा.
अग माय भेटायला आहे बाया.
लयच लयच तुम्हाला हे होतंय, हा? कसं वाटत आहे? पहाटच आला मग.
अगे काळ्या जर तोंडाचे
काय काय
अशी भेट असते का ग?
आता माझे केसच आहेत तर काय करू मी?
मेंढरावाने तसले केस.
तुम्ही नाव ठेवलं तर माझ्या केसाला दिष्ट लागून लागून अजून जास्तच व्हायले तर.
उमाय मध्ये तिकडं.
बरं आला माय नटून पहाटच.
ए ए ए मंगेश तोंडे हो, माझ्या सुनाला काय काय म्हणताव का?
नाही.
होय का? हा ते काय काय आहे का काय आहे का मेंढराने कसं आहे का ग? होय, त्याला माणसं बघून भिवून पळत, मग मी काय करू त्याला?
मग काय
केली सून मी हा, आणि तिला हे करायला लागला.
माय नाना, तुम्हाला यायचंय का दिंडीला?
हा दिदीला मला यायचं, तुमचं तुमचं उरका.
मग गप बसा, तुम्हाला नाही यायचं तर गप बसा.
हा मग राहू दे, शांत बसा. लय मध्ये मध्ये आमच्या वट वट करू नका, ते आमचं असतं या.
व्हायला माझ्या सुनालाच नाव ठेवते आता.
जाऊ द्या आम्हाला वाट सोडा.
एक आहे मुंगस तोंडी, एक आहे चपट्या तोंडाची.
माय मावशी, अव या काळ्या जर तोंडाची ना आम्हाला भिडविलं का काय केलं व? अव एखाद्या दिवशी आम्हाला मारील की माही तसले इरल्यावानी केस पुढे घेऊन.
त्याच्यामुळे हिशोबात राहायचं.
अगं मेले असते की माय द्या परा, अशी कशी आहे का माणसा भेडायला लागली, आटकून पडन की मी खाली.
आट्याकी येऊन पडूस तोरण करूस तोर जरा नीट हिशेबानं यायचं असतंय, हिशेबानं चालायचं असतंय. या कशाला ती भेड होईल मग.
आम्ही आहे का पाट उठून दिंडीला जायचं तर आम्ही दोघे आहे का लई नटापटा केला. मी आहे का काय सुद्धा खाल्लं नाही, उपाशीच आहे तशीच.
बरं झालं आता नटापटा केला, मग आता काय खायचं या नटलेलं बघायचं आणि बसायचं.
अव मावशी, दिंडीला जायचंय. अव दिंडीला जायचंय, दिंडीला जायचंय. हिला 5 वाजता उठवलं, पाणी तापिलं, आंघोळ केली आणि सगळा मेकअप केला. ती करण्यामध्ये सावध चहा सुद्धा प्याला नाही.
बरं झालं नाही प्यायला होता आता चला नसू द्या.
चला.
आमच्यात बी नाही.
तुमच्या सुनाचं आहे का उरकू द्या की मग आधी.
झालं तिचा उरकलं.
झालं हो का, माझं डोकं बांधलं की झालंच.
तुमच्यात बी झालंय
आम्ही बी काय केलं नाही सकाळपासून, आम्ही बी उरका उरकीच करायला पाणी सुटलं तर पाणी भरलंय आणि आंघोळ्या करून आवरायला.
माय मावशी खरंच का नाही वर केलं, माय लय वास यायला चहा चपात्याचा आणि भाजीचा.
आता लय तुझ्या नाकाचे सूत्र मोठे मोठे आहेत म्हणून तुला वास येत असेल.
मावशी, खरंच वाचलं.
केल्या होत्या चार दोन लेकरायनं खाऊन घेतल्या त्या.
शाळातल्या.
ठेवायच्या किंवा आम्हाला माय थोडं तरी ठेवायचं किंवा मावशी. अहो तुम्हाला माहित नाही का हे आमचा नटापटाचाच टाइम जातोय. खरंच नाही का हो मावशी?
नाही माय काय ठेवलं, ही माझ्या एवढ्या मोठ्या नातरुंड आहे तर त्याला दिलं करून उलसक मुठभर पीठ तिंबून चपात्या दिल्या करून, त्या चपात्या खाल्ल्या.
एवढं टेन्शन दिंडीमध्ये हाय की जेवाय आपल्याला. चला दिंडीत
हो चला दात घासून खासा खासा दिंडीत.
दिदी म्हणजे वाटत देतात खायला. माझ्या एका तोंडामध्ये वॉटरप्रूफ मेकअप केला या आणि ती माझ्या तोंडावर शिरकाय लागलीस काय?
वॉटरप्रूफ केल्यावर पाण्यानं नसताय मिटत. काय बी म्हणत जाऊ नका.
मग मग कशाला
मी काय राहू दे माय,
काही बोलतात गंगावतात आपले.
आता त्याने केस झडकून आहे का
माझ्या तोंडावर असतंय का?
ए सासू सुना हो, कुणाचं चोरून आणून
तोंडावर कशाला?
एकदा एकदम चांगला मेकअप केलाय मी.
मेकअप आला इथं आमच्या इथं. हा ती बाई आली पळत एक म्हणते ते सासा सुना कुठे गेल्यात की काय आणलंय तिथे चोरून तुम्ही डबी कायची मेकअपची?
ती पसार करून बाई आली की वाटतं इकणारी.
हा होय.
काय काय घेतलं तिच्या जवळ तुम्ही?
काय घेतलं
मी घेतलं.
म्हणूनच आली विचारित.
वॉटरप्रूफ म्हणतात आणि पाण्यानं कसं मिटणार नाही ते मेकअप मग.
हा उरका आग झालं नाही का? हो का तिथं कसं करायचं, तिथं लेझिम कसं करायचं त्या पालखी पुढे घोड्या पुढे दडदडंग दडदडंग दंग दडदुंबर दडदुंबर धम दगडांग दडदडाक दडदुम दडदडंग दम ते बघ दडदडुम दडदडुम दम आता लेझिम खेळायचं तिथं गेल्यावर. हा पालखी पुढे.
आत्या हे मला त्या काल आपण त्या बायकोन सामान घेतलेलं,
अगं माय ते चोरून घेतलं ते का?
चोरून घेतलेलं ते सगळ्या गावामध्ये माहीत झालंय काय?
काय माहित माय, नाना तर तशीच म्हणायला लागली तर मला भीतीच वाटायला लागली माय. तिला पैसे बी दिले नाहीत आपण तर.
मग ते काजळाची डब्बी, ती कशी टिकल्याची डब्बी, ती कसं चोरलो तुम्ही? किती धाडस हवं तुम्ही.
अगं माय मी ना काष्टामध्ये घातलं होतं.
तुम्ही काष्ट्यामध्ये घातलं होतं तर मी रुमालामध्ये गुंडाळलं होतं.
काय बोलायला गं एवढं हळूहळू हळूहळू ग रागूच्या चुचीवानी हटाला हट लावला दोघी तोंड जुळू जुळू सासा सोना. काय झालंय तरी काय मला बी कळू द्या की होली सकाळी.
अहो काय नाही मावशी, अहो ते आता दिंडीमध्ये गेले की फुगडी कशी खेळायची, डान्स कसा खेळा म्हणजे डान्स कसा करायचा, लिजिम कशी खेळायची ते आम्ही विचार करायला होतात.
कशी खायची, पुन्हा टाळ कशी वाजवायची ते आम्ही विचार करत होता.
गाणी कशी म्हणायची ते सगळा विचार चालू आहे एकूणमेकीचा.
झाला का मग?
झाला झाला.
झाला की
बरं बरं मग चला आवला उरका मग झाला असला तर.
चला.
तुमच्या सुनाच होते का बघा.
तुमच्या सुनाचं तरी मेकअप होत आहे का? आमचा तरी झाला या. तुमची सून बघा कवर झाल्यापासून नटाय लागली या.
तुमच्या सुनाचा तर मेकअप माहीतच गळायला लागला, इतका मेकअप आहे चाटून पुसून खाल्ल्यावानी. मावशी माझी नवीन स्टाईल आली बघा बरं कशी वाटते.
लय चांगली.
कसं
चांगला आहे माय. माय मावशी आमची आता बाई लय फुगीर करते किंवा कधी कधी लय फुगीरवाणी करते, लय फुगीर आहे.
हो
माय मला फुगीर म्हणतेस का? मला फुगीर म्हणतेस? चल लाग रस्त्याला चल.
ए माय चला बरं ग, चला आवला बघा
अहो चला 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 चला.
चल.
बा झालं नटाफटा करायचा तुमचा चालूच तर.
नटाफटा आणि काय खरकटा.
वाचा.
आग म्हातारी झालीच की तुलाच कळत आहे का बाहेरच्या बाहेर निघायला?
हो निघाले
चला की मावशी.
हा हो नव्या नवरीवर तुका नटू नको, ठुमकत ठुमकत चाल.
चला.
एक असा लेझिम खेळ तिथं दगडांग ना दडांग धंगडांग धंगडांग ना दडांग धंगडांग.
मावशी चला.
तसं खेळत असतात का लिजिम?
आणि मग कसं असं टाळा
अगं चला की बाई, लवकर उरका पटापटा.
ए टाळग्या कुठं आहे ती टाळग्या?
हा वाज टाळा टाळा डांग.
वाजवली.
ही काहीच असती दिंडी. हा मग बाबू तुला फोटो काढायचा का? फोटो काढता का? नाही नाही. काय चक्कर आली ती का? दिंडीमध्ये चालायचं म्हणजे असं लय अवघड होतं म्हाताऱ्या माणसं.